कराड शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या दत्त चौकात एका दुकानात शॉर्ट सर्किट झाल्याने दुकानातील फटाक्यांना आग लागल्याने मोठी धावपळ उडाली. फटाक्यांच्या आणि शॉर्ट सर्किटच्या आगीत दुकानातील साहित्य जळाले असून अजिंक्य धुमाळ हा जखमी झाला आहे. घटनास्थळी शहरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली असून पोलीस फौजफाटा दाखल झाला आहे. कराड अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांकडून आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.